कोपरगाव तालुक्यातील मौजे घोयेगाव या ठिकाणी 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कोपरगाव तालुक्यातील मौजे घोयेगाव गावामध्ये 15 ऑगस्ट अर्थातच 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गावची विकास कामधेनू म्हणून मानली जाणारी ग्रामपंचायत कार्यालय येथे गावच्या पहिल्या महिला लोकनियुक्त सरपंच वैष्णवी माने यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक यांच्या हस्ते जिल्हा परिषद शाळा घोयेगाव येथील ध्वजारोहण पार पडले. यामध्ये शाळेतील विद्यार्थी व ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 79 वर्ष पूर्ण झाली आहेत. या स्वातंत्र्यासाठी अनेकांनी आपल्या प्राणांच्या आहुत्या दिल्या आहेत. अशा थोर महापुरुषांची आठवण काढत आपण देखील प्रामाणिक निरपेक्षपणे आपल्या देशाला पुढे नेण्यासाठी आधी आपल्या गावाचा विकास साधावा, असे नागरिकांनी म्हटले आहे. शाळेतील विद्यार्थ्यांनी भाषणे व गीते सादर करून 79व्या स्वातंत्र्य दिवसाचे रोनक वाढवली. 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिवसाच्या कार्यक्रमानिमित्ताचे अध्यक्ष म्हणून शालेय कुल कमिटीचे अध्यक्ष गणेश गव्हाळे यांची निवड करण्यात आली होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून गावचे प्रथम लोकनियुक्त महिला सरपंच वैष्णवी माने, उपसरपंच उज्ज्वला भानगुडे व गावच्या पोलीस पाटील महिला उज्ज्वला गव्हाळे, शालेय कोल कमिटीचे माजी अध्यक्ष रवी भानगुडे, भाऊसाहेब भाटे, गावातील ज्येष्ठ नागरिक रसूलभाई शेख, ग्रामपंचायतचे ग्रामसेवक सुधाकर पगारे, ग्रामपंचायत सदस्य योगेश माने, कैलास गव्हाळे, शालेय स्कूल कमिटीचे सर्व सदस्य व संपूर्ण ग्रामस्थ तसेच ज्येष्ठ नागरिक म्हणून उत्तमरावजी माने यांनी हजेरी उपस्थिती लावली होती. यावेळी याच जिल्हा परिषद शाळेच्या माजी विद्यार्थिनी गावचे अभिमान म्हणून सगुणा गव्हाळे यांनी आपल्या चिमुकल्यांना मार्गदर्शन केले व आपल्या शाळेविषयीचे आदर त्यांनी आपल्या मनोगतात मांडले.
दिनाच्या सर्व ग्रामस्थांना व सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज खरं तर हे माझ्यासाठी खूप कौतुकाची गोष्ट आहे की ज्या शाळेतून मी शिकले त्या शाळेत आज मी स्वातंत्र्य दिन साजरा करायला उपस्थित आहे. आणि आपल्या देशाचा कुठलाही कार्यक्रम असेल तर आपण सर्व ग्रामस्थांनी, सर्व देशवासियांनी त्यात सहभागी व्हायला पाहिजे. आणि आज या ठिकाणी आपले ग्रामस्थ आणि सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित आहे, तर त्याचं खरंच विशेष कौतुक. आणि आज या ठिकाणी खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी भाषणं केली आहेत आणि त्यांच्याकडे बघून मला तर असं वाटतंय की जेव्हा मी जिल्हा परिषद शाळेत होते तर मी त्यांच्या 10%ही नसेल कदाचित, कारण इतके छान भाषणं त्यांनी केली आहेत. आणि आम्ही तर असे होतो की जे स्टेजवर जायला घाबरायचो, तर बोलणं खूपच दूरची गोष्ट होती.
भाषण मला वाटतं कदाचित एखाद्या वेळेस केलेलं असेल, मी जेव्हा चौथीपर्यंत या शाळेत होते, त्यानंतर हायस्कूलला थोडंफार, पण जे खऱ्या कलागुणांना तुमचा वाव भेटतो ते पहिली ते चौथी, आणि चौथीपर्यंत तुम्ही जेवढे गुण आत्मसात कराल तेवढी तुमची चांगली प्रगती होईल. आणि मला वाटतं सरांनी आणि मॅडमनी खूप चांगला पाया या मुलांचा भक्कम करून घेतलेला आहे आणि खूप छान भाषणं सर्वांनी केलेली आहे. तर त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांचे विशेष आभार. आणि आज या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, विद्यार्थी, सरपंच, सगळे ग्रामपंचायत सदस्य वगैरे सगळे आज या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित आहे, तर त्यांचंही आभार. आणि मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी व्यासपीठाचे आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे. या शाळेची गुणवत्ता विकासाचा आलेख व आलेल्या मान्यवरांचे शब्द सुमनाने स्वागत श्री मुख्याध्यापक सुनील पोरे सर यांनी मांडले होते. तर छोट्याशा गावातील मुलांनी विविध स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवून त्यांच्या शिक्षकांचं व गावाचं नाव लौकिक केल्याने त्या शिक्षकाच्या कष्टाची एक जोड म्हणून गावाच्या वतीने शिक्षकांचा देखील सन्मान करण्यात आला होता. त्याचबरोबर आपण राज्यात व देशात बदल घडवण्यासाठी शिक्षकाची भूमिका हीच अफाट असते अशी माहिती उत्तमराव माने सर यांनी आपल्या मनोगतात मांडली आहे. गावच्या व शाळेच्या विकासासाठी संपूर्ण गाव एकत्र येऊन लोकसहभागातून एक नवा आदर्श समाजापुढे ठेवला असून आजपर्यंत झालेला संपूर्ण बदल हा लोकसहभागातूनच झाल्याचे पत्रकार अमीन शेख यांनी सांगितले आहे. शाळेचे हित किंवा गावाचे हित साधण्याचे असेल तर तरुणांनी एकत्र येऊन लोकसहभागातून कुठलीही गोष्ट शक्य होऊ शकते, म्हणून लोकसहभागाचा छोटासा प्रयोग आपण आपल्या गावामध्ये गावाच्या तरुणांच्या खांद्यावरती भार देऊनच हा यशस्वी करू शकलो असल्याची माहिती देखील पत्रकारांनी सांगितली आहे. शाळेतील भौतिक सुविधांमधील बदल हा वारंवार लोकसहभागातून दिसून येत असल्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील CG कंपनीने देखील या शाळेला काही वस्तू दिल्याने त्यांचा देखील अभिमान यावेळी पत्रकार अमीन शेख यांनी केले आहे.
एकच नंबर. मग मॅडमच चमकते हो त्याच्यात.
शालेय शिक्षकांचे व विद्यार्थ्यांनी उत्कृष्टपणे कार्य पार पाडून आपल्या गावाचे नाव लौकिक केले आहे. या विद्यार्थ्यांना घडविण्यामध्ये शाळेचे शिक्षक श्री पोरे सर, त्यांचे सहाय्यक शिक्षिका स्वाती थोटवे व अंगणवाडी सेविका ललिता मखरे यांनी देखील विशेष परिश्रम घेतल्याने गावाने शिक्षकांचा गावाच्या वतीने सन्मान केला आहे. यावेळी सुनील पोरे सर यांनी काही दिवसापूर्वी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यशाळेमध्ये आपल्या गावाचे नाव उज्ज्वल केल्याचे ग्रामस्थांनी सांगितले.
या कार्यक्रम प्रसंगी नवनाथ भगत, राजू माने, बाबासाहेब भोकरे, मच्छिंद्र गवाळे, रमेश गायकवाड, धर्मा गवाळे, प्रकाश तांबे, चंद्रभान सोनवणे, नानासाहेब पगारे, साहेबराव भानगुडे, साहेबराव भानगुडे, अतुल सोळसे, शकील शेख, दादा कारभार, अतुल गवाळे, वशीम शेख, राजेश कारभार, सीताराम भाटे, प्रीती कारभार, राहुल गवाळे, अण्णासाहेब गवाळे, कैलास माने, दीपक भाटे, धनंजय भानगुडे, संदीप भानगुडे, रावसाहेब माने, रमेश भाराते, मयूर माने, रमेश भानगुडे, प्रल्हाद भाटे, संजय सोळसे, बाबुराव गव्हाळे, रावसाहेब सोळसे, चांगदेव सोळसे, मच्छिंद्र भानगुडे, बाळू पगारे, नारायण भानगुडे, गणपत आहेर, नंदू गवाळे, पूनम भाटे, सोनाली गवाळे, रसूल शेख, ऋषिकेश गवाळे, ज्ञानेश्वर भाराते, सागर भोकरे, विलास सोळसे, शामराव गवाळे यांच्यासह घोयेगाव येथील ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
फक्त देशासाठी जगा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तेजस रवींद्र भानगुडे. मी इयत्ता तिसरी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जी.प. प्राथमिक शाळा घोयेगाव. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज 15 ऑगस्ट आपल्या भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन आहे. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. त्याच्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या या पराक्रमी वीरांना सलाम करूया. जय हिंद, जय भारत.
रचना, जी.प. प्राथमिक शाळा घोयेगाव. आज मी तुम्हाला एक गीत ऐकवणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. ज्योतिसम जीवन जगले, ते देशासाठी लढले, तो तुरुंग ते उपवास, सोसला किती वनवास. कुणी फासावरती चढले, ते देशासाठी लढले, झगडली झुंजली जनता, मग स्वातंत्र्य झाली माता. शिकली ध्वज फडफडले, ते देशासाठी लढले. हा राष्ट्रध्वज साक्षीला, गुरुवंदना आपण याला, जय गीत गाऊया आपले, ते देशासाठी लढले. धन्यवाद.
जी.प. प्राथमिक शाळा घोयेगाव. आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज 15 ऑगस्ट आहे. हा आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. 1947 रोजी आपला भारत स्वतंत्र झाला. हा एक दिवस आनंदाचा आहे. या दिवशी आपण सगळेजण मिळून झेंडावंदन करतो. या दिवशी आपण सगळेजण मिळून राष्ट्रगीत म्हणतो. मला माझा देश खूप खूप आवडतो. जय हिंद, जय भारत.
ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. 15 ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. 1947 साली भारत भूमी ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीतून मुक्त झाली. भारताच्या स्वातंत्र्याला आता 79 वर्ष उलटून गेले, परंतु अजूनही स्वातंत्र्याचा खरा अर्थ कळला असे म्हणणे टाळाटाळच ठरेल. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी हे दोन दिवस भारतीय नागरिकांसाठी राष्ट्रीय सण आहे. भारत आज एक प्रबळ प्रजासत्ताक म्हणून जगामध्ये वाटचाल करताना दिसते. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी असंख्य हुतात्म्यांची उची पडली. अनेक क्रांतिकारक फासावर गेले, तेव्हा भारतीयांना स्वातंत्र्याचा प्रकाश दिसू शकला आहे. परंतु स्वातंत्र्यासाठी प्राण केलेल्या देशभक्तांच्या बलिदानाची आज कोणालाच फिकीर नाही. यांचा अनुभव वारंवार येतो. Our national flag on this day. We celebrate this day with joy. I love my country very much. I am proud of being an Indian.
Hindustan का इस खून की कदर कर रहे हो, एक खून हिंदुस्तान का, एक खून हिंदुस्तान का. नमस्कार, मी श्रेयस तांबे. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य या निमित्त मी माझे मनोगत व्यक्त करण्यासाठी आपणासमोर उभा आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि माझ्या समोर बसलेले विद्यार्थी मित्रांनो, 15 ऑगस्ट 1930ला भारत देश स्वतंत्र झाला. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, सुभाषचंद्र बोस, बाबू गेनू, महात्मा गांधी या सर्वांनी अथक परिश्रम घेतले. वीर भगतसिंग यांच्या जीवनातील प्रसंग. एकदा भगतसिंग, राजगुरू, सुखदेव जेलमध्ये असताना तिथला जेलर भेटायला आला. जेलर भेटायला आल्याच्या नंतर त्या तिघांनाही बोलला, सांगा तुमची शेवटची इच्छा काय? भगतसिंग, राजगुरू, सुखदेव म्हणाले, आम्हा तिघांना व्यायामाचं साहित्य आणून द्या. जेलर थोडा अवाक झाला. तो म्हणाला,
के लाले, यूं ही नहीं पूरी दुनिया में तिरंगा लहराएंगे, पूरी दुनिया में तिरंगा लहराएंगे. मेरा नाम है हसनैन आमिर शेख. मैं यथा दूसरी कक्षा में पढ़ता हूँ. मेरे स्कूल का नाम है जी प्राथमिक शाळा घोयेगाव. आज मैं तुम्हारे एक गीत सुनाने वाला हूँ और आप सुनिए. ए वतन वतन मेरे आबाद रहे तू, ए वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू, तुझ पे कोई गम की आशा नहीं दूँ, तुझ पे कोई गम की आशा नहीं दूँ, कुर्बान मेरी जान तुझ पे शान रहे तू, कुर्बान मेरी जान तुझ पे शान रहे तू.